नमस्कार मित्रांनो, मी निलेश गुंडा आपलं यशस्वी डिजिटल उद्योजक या ग्रुपमध्ये आपलं स्वागत करतो. Digital marketing course in Marathi ह्या कोर्सतर्फे आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत जगामध्ये जे लोक यशस्वी झालेत किंवा ज्यांनी आपलं ध्येय गाठलेलं आहे अशा लोकांच्या जीवन प्रवास, त्यांची यशोगाथा आम्ही आपल्यापुढे थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. तर त्यातील आजचा पहिला व्हिडिओ आपण पाहून घेऊया काय आहे ते. Thank you. Yes मित्रांनो, ह्या फोटोतील व्यक्तीला तुम्ही नक्कीच ओळखलं असेल. मायक्रोसॉफ्ट कंपनीचे निर्माते mister Bill Gates. Bill Gates यांचा जन्म अठ्ठावीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्न रोजी Seattle, Washington, U S A येथे झाला. त्यांना शाळे हायस्कूलमध्ये असतानाच कॉम्प्युटरची विशेष आवड निर्माण झाली. त्यात त्यांना त्यांचे मित्र पॉल ॲलन यांनीही त्यात साथ दिली आणि दोघांच्या साथीने एकत्रित काम करून त्यांनी प्रोग्रॅमिंग तयार करायला सुरुवात केली. वयाच्या पंधराव्या वर्षीच त्यांनी स्वतःचा एक सॉफ्टवेअर प्रोग्रॅम तयार केला व तो विकून त्यांना वीस हजार डॉलरचा फायदा झाला. वयाच्या सतराव्या वर्षी त्यांनी मायक्रोसॉफ्ट कंपनीची सुरुवात केली. एकोणीसशे पंच्याहत्तरपासून मायक्रोसॉफ्ट कंपनी ही अस्तित्वात आली. मिस्टर पॉल ॲलन आणि bill gates ह्या दोघांनी अथक प्रयत्नातून ह्या कंपनीला यशाच्या यशाची उंची गाठून दिली. हे यश मिळवताना त्यांनाही अनेक अडचणी आल्या आलेच आहेत. त्यांनाही अनेक अडचणींचा सामना करावा लागला, परंतु वेळोवेळी खचून न जाता त्यांनी त्या संकटांचा सामना करून त्यावर मात करून आपलं उद्दिष्ट समोर ठेवून त्यानुसार प्रयत्न सतत केले व त्यामुळेच त्यांना हे यश मिळाले आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्यांनी विंडोजचं फर्स्ट व्हर्जन लॉन्च केलं. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव साली विंडोज नाईंटी फाईव्ह त्यांनी लॉन्च केलं. जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनण्याचा बहुमान त्यांनी एकोणीसशे पंच्याण्णवपासून ते दोन हजार सतरा सालापर्यंत मिळवलेला आहेच. पण सर्वात श्रीमंत व्यक्ती असूनही त्यांची एक त्यांचा एक गुण मात्र नक्कीच घेण्यासारखा आहे की त्यांनी समाजासाठी, देशासाठी, पर्यायाने माणुसकीसाठी बरेचशी चॅरिटी त्यांनी केलेली आहे. bill gates यांनी त्यांच्या पत्नी मेलिंडा गेट्स यांच्या सोबतीने एक फाउंडेशनही तयार फाउंडेशनही स्थापित केलं आहे की ज्यांनी स्कॉलरशिप्स, त्यानंतर विविध देशातल्या शाळांमध्ये, लायब्ररीमध्ये कॉम्प्युटर्सची व्यवस्था with saw with updated softwares आणि इंटरनेट रेडी अशी कॉम्प्युटरची व्यवस्थाही केली आहे की जेणेकरून त्या शाळेतील विद्यार्थ्यांना त्याचा लाभ घेऊन जगातील अद्ययावत टेक्नॉलॉजी त्यांना शिकता येईल. तसंच त्यांनी दोन हजार दहामध्ये दहा बिलियन डॉलर्सची देणगी देऊन दहा वर्षांसाठी व्हॅक्सिनेशन्स म्हणजे लसीकरणासाठी त्यांनी ते मदत केलेली आहे. तसेच पोलिओला ह्या हद्दबाहेर करण्यासाठी, या जगातून हद्दबाहेर करण्यासाठी त्यांनी साडेपाच बिलियन डॉलर्सची मदत केलेली आहे. म्हणजेच ह्या व्यक्तीने नुसती संपत्ती कमवली नाही, तर ती आपल्या समाजासाठी, देशासाठी, पर्यायाने सर्व माणसांच्या उन्नतीसाठी त्याचा वापरही केलेला आहे आणि भरभरून समाजाला दिलेला आहे. तर अशा व्यक्तिमत्वाचा मी आदर करतो आणि त्यांच्यासारखे दृष्टिकोन आणि तसे विचार आपणालाही सर्वांना लाभोत. आपल्याकडून जे काही शक्य असेल ते आपल्याकडून घडो आणि ते लोकांच्या कल्याणासाठी, हितासाठी असावं अशी माझी अपेक्षा. धन्यवाद. Thank you.